आज थोड्याच वेळापूर्वी केज शहरातील खामगाव पंढरपूर रस्त्यावर, अर्थात कळंब रोडला माऊली सिनेमा हॉलच्या समोर, पेट्रोल पंपाच्या समोर भीषण अपघात घडलेला आहे आणि अपघातामध्ये केज शहरातील प्रतिष्ठित सर्वपरिचित असे किशोरजी मल्लिकार्जुन सेटे यांचा जाग्यावरच मृत्यू देखील झाला आहे. खरं तर हा अपघात एवढा भयंकर आहे, प्रत्यक्षदर्शी आता आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं. या काही याच्यातले जे मूळ व्हिडिओ आहे तो आपल्याला आम्ही दाखवू शकत नाही, कारण आपल्याला ते विचलित करू शकतात. परंतु ही घटना खूप गंभीर घडलेली आहे, म्हणून फक्त आम्ही या ठिकाणी आपल्याला या ठिकाणचे काही ठिकाण फक्त दाखवतोय. परंतु जे या ठिकाणी घडलेली घटना आहे ही खूपच गंभीर घटना आहे. त्यांचा मृतदेह छिन्न विछिन्न अवस्थेत या ठिकाणी पडला होता. असं सांगितलं जातं या ठिकाणी माजलगाव कोल्हापूर ही गाडी कोल्हापूरहून माजलगावकडे जात असताना या पेट्रोल पंपाच्या समोर, वंश पेट्रोल पंपाच्या समोर या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी त्यांचा ज्या ठिकाणी ते पडले होते त्याच ठिकाणाहून आपण या ठिकाणी हे घटना पाहतो आहोत. खरं तर केजवासियांनी आता थोडं सुरक्षित होणं खूप गरजेचं आहे, कारण आपण बघतोय केजसाठी जे महामार्गाच्या कडेनं दोन्ही महामार्ग, मग खामगाव पंढरपूर असेल किंवा बीड अहमदपूर अहमदनगर असेल, या मार्गावर वाहनं चालवताना वाहनांच्या गती खूप वाढलेल्या आहेत. आणि त्यातच आपण बघू शकतोय जे ट्रॅक साईडला दिले दुचाकी वाहनांसाठी ते वाहनांचा वापर करणं, त्या ट्रॅकचा वापर करणं खूप गरजेचं आहे. मात्र असं होताना दिसत नाही आणि या घटनेत बहुधा जी झालेली शक्यता आहे, अचानक पेट्रोल पंपाकडे वळताना आपण मागं वाहनं बघितले पाहिजेत किंवा याही गोष्टींचा या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता प्रत्यक्ष काय घडलं हे माहीत नाही, पण आपला जीव या ठिकाणी सुरक्षित राहणं खूप गरजेचं आहे. ही घटना पाहून अतिशय खरोखर हृदयद्रावक अशी घटना आहे, कारण बघितल्यानंतर ज्या प्रकारे किशोरजी यांचा मृतदेह या ठिकाणी पडला होता ते खूप भयानक अशी घटना होती. जाग्यावर मेंदू आणि बाकी अवयवसुद्धा छिन्न विछिन्न अवस्थेमध्ये या ठिकाणी पडलेले होते आणि म्हणून आपल्या जीवाची काळजी घेणं आता खूप गरजेचं आहे. या ठिकाणी हा आपण बघू शकतोय खामगाव पंढरपूर हा रस्ता आहे आणि एकदम अगदीच या चित्रपटगृहाच्या आणि या पेट्रोल पंपाच्या समोरासमोर ही घटना अचानक घडलेली आहे. खरं तर ST एका बाजूनं येत असताना जे ट्रॅकवरून कदाचित त्यांना कसा धक्का लागला हा या ठिकाणी प्रश्न आहे, परंतु घटना घडलेली आहे आणि केज शहरातील सर्वपरिचित असे सर्वांचे परिचित असे किशोरजी मल्लिकार्जुन सेटे यांचा आज या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. खरं तर केज शहरात लगातार दोन घटना या ठिकाणी गंभीर घडलेल्या आहेत. दुसऱ्या घटनेमध्ये सुमितजी शिंदे यांचाही जे की सुमित शिंदे जे नगरसेविका यांचे पुत्र आहेत, त्यांचाही मृत्यू आत्ताच थोड्या वेळापूर्वी झाला आहे. अर्थात या काय भयानकर घटना केजवासी आज अनुभवत आहेत, निश्चित या खूप दुःखद आहेत. म्हणून जितकी शक्य आहे तितकी आपल्या जीवनाची काळजी केजवासियांनी घ्यावी, हा मात्र संदेश आज या दोन्ही घटनेतून मिळताना दिसतोय.